F M बोलतो Radio City ninety five F वर सिटीचा बेस्ट अनुराग तुमच्या बरोबर. रिपब्लिक डे आहे आणि रिपब्लिक डे म्हटलं की बऱ्याच गोष्टी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने समजावल्या जातील. पण जर समजा पद्धतच बदलली तर, म्हणजे आतापर्यंत तुम्ही ऐकलं ना महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घामा, पण संविधानाचं हे अवेअरनेस जरा वेगळ्या पद्धतीने, आणि म्हणूनच रेडिओ सिटी तुमच्यासाठी घेऊन आला आहे रिपब्लिक शाहिरी आणि माझ्या बरोबर शाहीर रणजित कांबळे आणि त्यांची पूर्ण टीम. गो फॉर इट.
आधी नमन करू संतांना हे वा वा. आधी नमन करू संतांना, समाज सुधारकांना, स्वातंत्र्य सैनिकांना, ज्यांनी भारताचा पाया रचिला,
ज्यांनी भारताचा पाय रचिला, ज्यांनी भारताचा पाय रचिला,
संविधानाचा मार्ग दाविला,
संविधानाचा मार्ग दाविला, नाचा मार्ग दाविला.
संविधानाचा चला जाणू या संविधानाला जी जी जी,
चला जाणू या संविधानाला हे जी जी, संविधानाला हे जी जी.
चला जाणू या भारताचे रूप पालटले राजे रजवाडे. काय झालं बघा, पाचशे बासष्ट संस्थानांचा हा एक देश बनला. आणि मग भारताचे रूप पालटले राजे रजवाडे, संस्थानिक गेले संविधानाच्या लेखणीचा वार,
संविधानाच्या लेखणीचा वार, संविधानाच्या लेखणीचा वार.
गुलामगिरीचे भोग झाले पार,
गुलामगिरीचे भोग झाले पार, गुलामगिरीचे भोग झाले पार.
लोकशाहीचे स्वप्न साकार हे जी जी,
लोकशाहीचे स्वप्न साकार हे जी जी,
लोकशाहीचे स्वप्न साकार हे जी जी. अभिव्यक्ती आणि भाषणाचा काय दिलं या संविधानात तुम्हाला मला? अभिव्यक्ती आणि भाषणाचा, जमा होण्याचा, संघ बनवण्याचा नागरिकांना हा आहे अधिकार,
नागरिकांना हा आहे अधिकार,
नागरिकांना हा आहे अधिकार. देशभर करा मुक्त संचार,
देशभर करा मुक्त संचार, देशभर करा मुक्त संचार.
हवा तो धरा उद्यम व्यापार हो जी जी,
हवा तो धरा उद्यम व्यापार हे जी, हवा तो धरा उद्यम व्यापार हे जी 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 जी.
आणि मला असं वाटतं की मी या रिपब्लिक शाहिरीतून बाहेरच येऊ शकलो नाहीये. मला जर इतिहासात कुणी असा इतिहास शिकवला असता तर मी आयुष्यभर कधी विसरलोच नसतो. पण रिपब्लिक डे निमित्त रिपब्लिक शाहिरी एफ एम बोलतो Radio City ninety five F वर रग रग में कोल्हापूर सिटी.